जर तिथं एकशे पंचावन्न महिला महिला ज्या आहेत त्यांचे पती शहीद झाले असतील, एकशे पोलीस शकतो हा विचार केला, ज्यांची खायचे तिथं प्रॉब्लेम आहे त्यांच्या हातात एके फोर्टी सेव्हन दोन हजार आपल्या तरुण मुलांच्या हातात आलं तर पुणे पुणे विद्येच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. त्या मुलांना आपण इथनं पुस्तकाच्या माध्यमातून आपण शिक्षित केलं. तिथं स्पोर्ट्सचं साहित्य पंचवीस शाळांना दिलंच आहे, पण जंगलात हे जाऊन साहित्य आम्ही देतोय आता. ज्याच्या तिथं अडचणीत जो आदिवासी सापडला त्याच्याबद्दल तिवारी साहेब माझ्यापेक्षा जास्त चांगलं मार्गदर्शन करतील. आपला मुलगा आहे तिकडं नक्षलवादात, तिथं नक्षलवादी कोण आहे हे कुणालाच आजपर्यंत समजत नाही. तिचं रूप आज आपण इथं बघतोय. म्हणून ह्या पुस्तक तुलेच्या माध्यमातून आपण असं करतो, ज्या दिशाभूल अशिक्षित आदिवासींना दिशाभूल करून तिथल्याच आदि
इथं स्टेजच्या उजव्या बाजूला जे आपले हे विद्यादानाचं काम आहे, एक आनंदाची बाबही अशी आहे की देखणे साहेब.
खूप सुंदर. कधी न विचार केलेला असा हा सोहळा, कधी न विचार केलेला असा हा सोहळा आहे आणि अत-, अतिप्रिय. आणि या, या जो हा जो सोहळा झाला याच्या माध्यमातून अनेक आदिवासींच्या मुलांना फायदा होणार. प्रत्येक पोलीस स्टेशनला छोटी छोटी लाय-, लायब्ररी उघडणार आणि त्याच्या माध्य-, माध्यमातून सुंदरसा एक संदेश जाणार. आणि आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये होणारा नक्षलवाद आणि ते मुले जे अंधकारमध्ये आहे, ज्यांना काही कळत नाही, वाचन काय असते, विद्या काय असते, पुस्तक काय असते, त्या या पुस हे जे आज सोहळा झाला याच्यामुळे त्यांना खूपच सुंदर मार्गदर्शन मिळणार. आणि पुणेकरांनी आणि उद्धव सरांनी हा जो कार्यक्रम केला हा ना अ अविस्मरणीय आहे, विसरणारा नाही, ज्याला आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि खास करून पुणेकरांचा सुद्धा बहुत बहुत धन्यवाद की ज्यांनी एवढा सुंदर सोहळा हा घेतला आणि आमच्यासारखा वीर गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षल याच्यामध्ये शहीद झालेल्याला जो मान दिला त्याच्याबद्दल पण आदर. माझं नाव श्रीमती हेमलता चंद्रशेखर वाघाडे.
दिनांक तेवीस एक सोळा आणि चोवीस एक सोळाचा हा जो साई आदर्श सोसायटी यांच्यातर्फे जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आम्हाला ज्या निमंत्रण दिलं आणि इथं उपस्थित आमचे जे अध्यक्ष आहेत सोसायटीचे ते उदय श्री माननीय उदय श्री सर जगताप यांनी हा उपक्रम जो राबवला आहे तो फार अमूल्य, अनमोल, फार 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 मोठा आहे. मी शहीद तुषार बंडेवार यांची मातोश्री.